लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या या सगळ्या वहिनींसाठी वाजूयात. इथून पुढे 2.5 तास तुम्ही, मी आणि जयश्रीताई गरुड यांच्या संकल्पनेतून सादर केला आहोत खेळ रंगला पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा सोहळा आनंदाचा प्रयोग क्रमांकाचा कार्यक्रम आहे. 5889वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
सविता जिभाऊ वायरी.
वहिनी गोर दिसतोय आपण. हा ना, इकडे बघा. हा, काय म्हटले?
सविता जिभाऊ वायरी.
बर, एकदा वायरी वहिनीसाठी टाळ्या वाजवतात बरं. वाजवा, एकदाच वाजवायला सांगितलं, वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया टेन्शनच घेतलं वहिनींनी. बाकी तुझ्यापासून वाढवा आता कमी केलता. हा दे इकडं माझ्याकडं. सोनं पापडी माझी सोनं पापडी.
महादेवीच्या पिंडीला फुल वाते वाकून, महादेवीच्या पिंडीला फुल वाते वाकून, जिभाऊरावांचं नाव घेते, क्रांती सरांचा मान राखून.
क्या बात, धन्यवाद. फक्त इथून पुढे उखाणा घेत असताना महादेवाच्या पिंडीला भाजीत भाजी मेथीची घ्यायचा नाही. 2000 रुपयाचा रोख दंड आहे. यस, काय झालं बाळा तुझं पंच काय गाडा तो नाही वाजवतो, तू तर टाका जरा. हा हा, इकडे बघा ना. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. निरमा पावडर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. यस, काय नाव आहे?
अनिता चौधरी.
अनिता चौधरी. त्यांचं नाव काय?
दादाजी.
दादाजी. दादाजी हो. आणि हे सगळं मिळून
अनिता दादाजी चौधरी.
बरं, उखाणा एवढ्यासाठी सगळं नाव विचारलं. हा, लग्न झालंय?
नाही नाही.
भांडणं झाली ती दोघांची, त्याच्यामुळे का? बरं, मी शिकवतो, माझ्या मागे मागे म्हणा. मी असा शिकवतो की तुम्हाला पण भारी वाटेल, त्यांना नाही वाटणार. बस. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, मी केली केलं की चालेल. वाटाण्याची केली भाजी भारीच आहे त्या. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
टिंब टिंब गेले होते रुसून. बरं, आमचे हे गेले होते रुसून. आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. त्यांना बरं वाटलं बरं का, आहे ना? यस, या. काय नाव आहे तुमचं?
सुवर्णा सतीश सूर्यवंशी.
सुवर्णा सतीश सूर्यवंशी. पुढे
सूर्यवंशी.
पुढे.
सुवर्णा सतीश सूर्यवंशी.
त्याच्या पुढे. हुलला हुलाला हुलाला हुलाला. त्या उद्यापासून ना
जिलेबी बाई.
अहो उखाणा घ्यायचाय पुढे. तुम्ही सूर्यवंशी सूर्यवंशी चार वेळा सूर्यवंशी सांगायला निघायला लागले. हा,
300ची साडी 500.
कशाची? चिंचेची साडी म्हणले का?
हा, 300ची साडी 500चा पदर.
म्हणजे साडी वेगळी घेतली आणि पदर वेगळा घेतला. टोटल 850 रुपयाची झाली साडी. हा,
सतीश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
मी मध्ये बोललो ना, ह्यांनी आरती सुद्धा मागची पुढून पुढची मागे करून टाकतात. असू द्या आता, जाऊ द्या. या, काय नाव आहे?
मनीषा रमेश कांदळकर.
बर, पुढे.
चांदीचं दाट, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, रमेश नानांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
बर बर, वा. या वहिनी साहेब बोला. तुम्ही युट्यूबला चेक केलं काय की? हा, त्यांनी मोबाईल कडून नका. हा बोला.
कल्पना प्रदीप यशोद.
कल्पना प्रदीप यशोद.
यशोद.
पुढे.
कौलात कौल चांदीचा, प्रदीप नावाचं नाव घेते. प्रदीप रावांच्या घरात माझा पहिलाच.
काढ गाडी, जाऊ घरला माघारी. अहो ते यमक बिमक आहे का नाही? कौलात कौलन चावलन पुन्हा पावल, काय कळलंच नाही. इकडे पुढे पुढे या. हा,
कौलात कौल चांदीचा, प्रदीप रावांच्या घरात माझा पहिलाच कौल.
त्याच्या आधी काय मोर्चा काढत होते का? काय ते यमक बिमक काहीच नाही हो. या. हा
प्रीती नारायण केदारे.
या. प्रीतीचं झुळझुळ पाणी. पुढं.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, नारायणरावांचं नाव घेते सातो जन्मासाठी.
बरं, त्यांना पण विचारून घ्या, त्यांना नको असेल तर पुढच्या वेळेस. या पुढे. हा,
उषा अभिमान चव्हाण.
उषा अभिमान चव्हाण. पुढे
पुढे.
पुढे. मला दोन चार शिवे द्या आता. उखाणा घ्या ना पुढे, म्हणजे उखाणा घ्या. हा,
चमचम बांगड्या सरकार कायदा, अभिमानरावांचं नाव घेते तुमचा काय फायदा?
म्हणजे बिचारी भांडणच करायला लागली माझ्या संग. चमचम बांगड्या खनखन कायदा आणि टिंब टिंबाचं नाव घेते.
तुमचा काय फायदा?
तुम्हाला पैठण द्यायचा, जयश्रीताईंनी केला वायदा. बस या. तुम्ही काय करता? बचत गट, घरी, अंगणवाडी?
वंदना बाळासाहेब लाटे.
जरा मोठ्यानं बोला किंवा मागे बसून घ्या, दोनच पर्याय. मला असं निस्मीचा माणूस नाही आवडत. फुल एनर्जीत राहायचं, 3 तासात मरून जाऊ पण जगायचं असं मागासारखं दान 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 काम बंद कसं करायचं. मोठ्याने येते बोलायला तर उभा राहत नाही तर बसून घ्या.
वंदना बाळासाहेब लाटे.
हे मोठ्यानं आहे. बर, पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, बाळासाहेबांचं नाव घेते.
आई बाप सोडले, आता काय करायचं मग, जीवाला ताणच नको. वहिनी इंस्टाग्रामवर आहेत का? घरी गेल्यावर रील बनवा, साडी मॅच होते तुमची. गुलाबी साडी आणि लाले लाले गाल, दिसते मी छान राया, फोटो माझा काढ. हा,
अर्चना बच्छाव.
अर्चना बच्चाव साहेबांचं.
अर्चना धीरज बच्छाव.
बर, पुढे पुढे उखाणा माझी आई.
महादेवाची पिंडी.
तुम्हाला राहू द्या. हा, जे महादेवाच्या पिंडीला उखाणा घेईल त्यांना पैठणी देणार नाही आम्ही. हा,
नीलम रवींद्र पोर.
बर, पुढे.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र तारे झाले माळी, रवींद्ररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
वा जी, काय आपलं नाव?
पूजा विलास दळवी.
पूजा विलास दळवी. पुढे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
नाही दिसत आहे. हाय का? बर, हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विलासरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
हा, डायरेक्ट म्हणायचं गुड्डीचे पप्पा. या.
सुवर्णा दीपक जाधव.
सुवर्णा दीपक जाधव. पुढे.
काळी माती हिरवे रान, दीपकरावांच्या हृदयात माझे नाव.
काळी माती हिरवे रान, दीपकरावांच्या हृदयात नाव नसल स्थान असेल.
माझे नाव.
हा,
ज्योती समाधान पाटील.
ज्योती समाधान पाटील. तुम्ही काय तर करता वाटतं, काय करता?
बचत गट.
बचत गट. हा, बचत गटवाल्यांचा पदर इथं असतो, शिक्षकांचा पदर इथं असतो, राजकारणी यांचा इकडून इकडं असतो. चेक करा तुम्ही, हो का, त्यांचा विभाग आहे, आमचं काही नसतं, पदर नाही ना चादर नाही. हा,
नाशिकची संत्री, नागपूरची नाही, नाशिक.
अरे तरी मला नाशिकला संत्री कधी गेली? नागपूरची संत्री, नाशिकचे काजू, मी कशाला लाजू.
नाशिकचे द्राक्षे, नागपूरची संत्री, समाधानराव झाले माझे गृहमंत्री.
वाह, धन्यवाद. बरं, हा टीव्ही असा सांभाळायचा आहे का सोडायचा आहे? बाबू जा ना खाली, तुला घेऊन मम्मीने कसं करावं रे बाबू? ते बी म्हणायला कोण बाबा आलाय, माझी मम्मी जाऊन उभारली वर. हा, नाव?
दीपिका केदारनाथ बच्छाव.
मेकअप छान झालाय बरं का तुमचा. येस, नाही झालाय हो, कशाला नावं ठेवायचे लोकांच्या लेकराला. आमची मम्मी म्हणली कौतुक कर जा सगळ्यांचं. हा,
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, केदारनाथ नावांचं नाव घ्यायला मला नाही येत आळस.
बर, या. तुम्ही काय शिक्षक?
नाही, घरीच असते.
घरीच असता? लुक तर शिक्षक सारखा आहे. हा फॅन तिकडे फिरवून जाणार, खराब होते रे, चांगलं सेट केलेलं असते ड्रायर मारून. हा,
कल्याणी स्वप्नील केले.
कल्याणी स्वप्नील केले. आणि उखाणा काय केले?
गणपती राया पडते मी पाया.
गणपती राया पडते मी पाया.
गणपती राया पडते मी पाया, स्वप्नील रावांना असू दे तुझी छत्रछाया.
क्या बात है. येस जी.
दीपाली दीपक देवरे.
दीपाली दीपक देवरे. पुढे.
महादेवाच्या पिंडी.
ओ हो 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 हो. एवढं आ म्हणलं, महादेवाची पिंडच काढली तुम्ही. या, छान छान, बोला. हा.
महादेवाच्या पिंडी समोर बेल वाहते वाकून.
पिंडीवर वाहत ना, समोर कशाला वाहताय? हा.
जयश्रीताईंचा मान राखून मी आज होम मिनिस्टरला राहते सादर होऊन.
नवऱ्याचं नाव कुठं आहे नवऱ्याचं? तो बाबा राहिला, तुम्ही ताईच घेतलं. हा.
महादेवाच्या पिंडी समोर बेल वाहते वाकून, दीपक रावांचं नाव घेते जयश्रीताईचा मान राखून.
वा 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 वा. या. तुम्ही काय करता?
आरोग्य सेविका आहे.
आरोग्य सेविका, क्या बात आहे. या, एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात. कारण असं आहे, कोविडच्या काळात आरोग्य सेविका, आशा वर्कर, डॉक्टर, नर्स यांनी खूप सारी कामं केलेली आहेत. बोला.
मनाली प्रमोद देवरे.
देवरे. पुढे.
मंगळसूत्राची वाटी, पावित्र्याची खूण, प्रमोदरावांचं नाव घेते देवरेंची सून.
वा.
निर्मला सोंडे.
निर्मला
सोंडे, आरोग्य सेविका.
बर, पुढे.
सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, ज्ञानेश्वर रावांचे नाव घेते, आनंद होतो मनाला.
वा. 1, 2, 3, 4. हो.